श्री स्वामी समर्थ दोस्त, आज मी बनवले ते आळूच्या पानांची भाजी बनवलेली. तुम्ही आळूच्या वड्या खाल्ल्या असते, आळूच्या भजी बी खाल्ली असे, पण आज पहिल्यांदा तुम्ही आळूच्या पानाची भाजी बघणार आहे, जी अगदी सोपी पद्धतीने आणि अगदी खूप छान टेस्टी भाजी बनवलेली आणि तुम्हालाही नक्की आवडेल. ही भाजी खूप छान लागते. ही तुम्ही पराठेबरोबर, पोळीबरोबर या भाताबरोबर बी खाऊ शकता, खिचडीबरोबर खाऊ शकता, पाहिजे त्या गोष्टीबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. खूप छान लागते आणि एकदम टेस्टी लागते. आणि म्हणतात ना की तोंडाची चव बदलवायची असेल तर ही भाजी अगदी बेस्ट आहे तुम्हाला, तुमच्यासाठी अगदी तुमची खूप सुंदर. चला मग बघूया ही भाजी कशी बनवायची ते. त्याच्यासाठी मी इथं घेतलेले आळूचे पानं घेतलेले, एकदम ताजे पानं आहेत. एक दोन पानं माझे हे. तर चला मग यांना आता स्वच्छ आधी धुवून घेऊ आणि त्यानंतर मग यांचे कापून घेऊ. तर त्याच्या आधी मी आता हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हे जे खराब पान आहे तिथलं थोडंसं भाग तर आणि त्यानंतर हा जो देठ आहे तो काढून घ्यायचा आणि त्या देठच्या इथं बघा थोडंसं हे राहतं तेही काढून घ्यायचं आहे. बघा ह्या पद्धतीने मी तुम्हाला काढून दाखवते. जेव्हा तुम्ही अळूच्या वड्या करता ना तेव्हाही हे काढून घ्यायचं, याच्याने कडवटपणा लागत नाही आणि अगदी छान भाजी लागते. आणि थोडंसं डेट राहिलं असेल तर तेही तुम्ही कट करून घ्यायचं. अशाच पद्धतीने मी हे सगळे पानं तसे कट करून घेईल आणि मग नंतर मग हे बघा, हे बघा सुरीने पण तुम्ही असे हे करू शकता, थोडंसं कट करून घ्यायचं आणि नंतर हाताने असं हुडून घ्यायचं, ते आपोआप निघून जातं आणि अगदी सोप्या पद्धतीने निघून जातं. तर अशा पद्धतीने मी हे सगळे पानांचे काढून घेईल आणि नंतर मग त्यांचे बारीक कट करून बारीक कापून घेऊ. हे बघा, हे किती सोपं पद्धत आहे, अगदी सोप्या पद्धतीने. अगं थोडंफार राहत असेल तर ते तुम्ही सुरीच्या मदतीने काढून शकता. हे बघा खूप छान. आणि पण स्वच्छ धुवून घ्यायचे कापून पण, कारण त्याचं हे चीक निघत असतो, तुम्हाला तर माहिती असतो. हे बघा ह्या पद्धतीने मी सगळे काढून घेते आधी आणि मग नंतर मग बारीक कापेल. आता इथं माझे सगळं काढले गेलेले आहेत आणि हे बघा इथं थोडंसं दूध असं चीक निघतं, ते तुम्ही स्वच्छ धुवून घ्यायचा, धुवून घ्या, ज्याच्याकडून ते अगदी हे होऊन जाईल. त्यानंतर मग हे एकमेकांमध्ये घडी करून मी हे बारीक कापून घेईल. हे बघा ह्या पद्धतीने. आणि हे मी सगळे आता करून घेतलेले. आणि त्यानंतर मग यांची अशी घडी करायची आणि गोल पान मधून एक कट मारायचा आणि मग नंतर ते एकमेकांवर ठेवून बारीक आपण जशी पालकची भाजी कापतो ना त्या पद्धतीने कापून घ्यायची. बघा या पद्धतीने जसे तुम्ही पालकची भाजी कापतात ना त्या पद्धतीने बारीक कापून घ्यायची. ते तुमच्यावर जाड बारीक तुम्हाला कशी कापायची ते तुम्ही कापून घेऊ शकता. अगदी सरळ कापले जाते, काही टेन्शन नसतं. आणि हे अगदी हे बघ किती सोप्या पद्धतीने कापले जाते, काही येत नाही. आणि जवळजवळ आपण पालकची भाजी कापतो ना त्याच पद्धतीने कापायची आणि भाजी बी त्याच जवळजवळ त्याच पद्धतीने करायची, फक्त थोडंसं चेंज आहे जे तुम्हाला मी आता दाखवते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल ती भाजी. अगदी खूप खूप छान लागते. त्याच त्याच भाज्या खाऊन अगर कंटाळा आला असेल तर ही भाजी नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल. हे बघा या पद्धतीने आता मी ही बारीक कापून घेतले. आता हे मी एक साईडला काढून घेईल. हे बघा एवढे पानं होते त्याचे कापून एवढेच झाले. हे बघा आता हे मी आता एक साईडला ठेवून देईल आणि कारण की हे तर धुतलेलं आहे, धुवायची गरज नाही आहे, म्हणून मी एक साईडला ठेवेल. आणि नंतर मग तुम्हाला दाखवते की भाजीला आता काय काय साहित्य लागणार आहे ते एक एक करून मी तुम्हाला दाखवते. इथं मी हरभऱ्याची डाळ घेतलेली, जी अर्धा वाटी वाटी डाळ आहे, तुम्ही भाजीच्या हिशोबाने घेऊ शकता, माझी भाजी जास्त. आणि ती मी ना भिजत ठेवून दिली होती, म्हणजे पाण्यात धुवून पाण्यात भिजायला ठेवून दिली होती. नंतर मग त्याचं पाणी नितरून घेतलं. आता ही मी अजून एकदम पाण्यात धुवून मग ती भाजीला वापरेल. आता हे बघा या पद्धतीने. आणि परत मग ही पाणी काढून घेईल. या पद्धतीने आपली डाळ तयार आहे. आणि आता पुढं ची पद्धत दाखवते मी तुम्हाला ती कशी करायची ती. त्याच्यासाठी मी इथं आता एक खलबत्ता घेतला, त्याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या. म्हणजे तुमच्या तुम्हाला तिखट किती लागतं त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता, पण 2 मिरच्या भरपूर होतात. त्यानंतर थोडंसं लसूणच्या पाकळ्या घेतल्या आणि नंतर मी हे बारीक ठेसून घ्यायचं. जास्त बारीक बी नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं. आणि खलबत्त्या हे बघा हे इथं माझं जवळजवळ झालेलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता मी जास्त बारीक नाही करणार आहे, थोडंसं जाडसर ठेवायचं. हे बघा ह्या पद्धतीने आता ही आपलं तयार आहे. चला मग आता फोडणी देऊया. इथं मी कुकर ठेवला, कुकरमध्ये आता तेल टाकते.
तेल नंतर मग नॉर्मल आपली फोडणी देतो त्याच पद्धतीने फोडणी द्यायची, जास्त काहीच करायचं नाही. आता हे बघा, इथं मी तेल टाकलेलं आहे. तेल पण भरपूर टाकत जा, कारण की ते भाजीला तेल खूप लागतं आणि जेवढं तुम्ही तेल जास्त टाकणार ती भाजी टेस्ट देईल. त्यानंतर जिरं मोहरी टाके, ते तडतडलं, ते चांगलं गरम झालं की मग मी याच्यात आपण लसूण आणि मिरचीची जी ठेसून घेतलेलं आहे ते टाकू. हे बघा, हे ठेसून घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता मी जास्त जाळ बारीक नाही ठेचलं, थोडंसं जाडसर ठेवलेलं. हे बघा, हे पण आता चांगलं कलसून घ्यायचं. चांगलं लसूण चांगला असा गोल्डन थोडासा होऊ द्यायचा, कलर चेंज होऊ द्यायचा. कलर चेंज झाला की त्याच्यानंतर आपण बाकी बेसिक मसाले टाकूया. आता इथं बघा लसूण जवळजवळ तयार होते. त्यानंतर मग याच्यात मी टाकेलं. हे बघा, तसं अजून होऊ दिलं, तसं झालेलं आहे लसूण, पण मग अजून थोडंसं कलसून घेतलं तर मग चांगला कलसला का अजून भाजीला टेस्ट येते. तर त्यानंतर मग लाल मिरची, गरम मसाला आपल्या आवडीनुसार म्हणजे टेस्टनुसार टाकायचं, चवीनुसार लाल तिखट, गरम मसाला, परत हिंग, हळद आणि धनिया पावडर असं टाकून सगळं ते मिक्स करून घ्यायचं. मसालाही चांगला कलसून घ्यायचा आणि जेवढा तुम्ही चांगला कलसणार तेवढं ते. त्यानंतर मी ही भाजी टाकली. भाजी चांगली कलसून घ्यायची. हे बघा, भाजी चांगली कलसून घ्यायची आणि त्यानंतर मग आपली जी डाळ आहे, आपली डाळ आपण भिजत ठेवली होती पाण्यात, ती टाकायची. ते मी डाळ टाकली आणि ती पण डाळ चांगली कलसून घेईल आणि पाणी जेवढं भाजीला पाणी लागतं तेवढं पाणी टाकायचं आणि थोडंसं चवीनुसार मीठ. आता डाळ शिजायला थोडा वेळ लागतो म्हणून 3 शिट्ट्या कसे घ्यायची आपण. हे बघा, आता इथं मी पाणी टाकेल. त्याच्या आधी चवीनुसार मीठ टाकायचं. इथं चवीनुसार मीठ आणि त्यानंतर मग तेही चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग पाणी टाकून आपण झाकण लावून देऊ. हे बघा, हे मस्तपैकी, कारण डाळ शिजायला थोडा वेळ लागतो. ती कशी हरभऱ्याची डाळ आहे, हरभऱ्याची डाळ लवकर शिजत नाही. आता इथं पाणी टाकून द्यायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं ते पण, कारण की मसाला आहे तो सगळ्याकडे लागायला पाहिजे. त्यानंतर मी इथं जवळजवळ 1 ग्लास पाणी टाकलं, म्हणजे माझी भाजी त्या हिशोबाने मी पाणी टाकलं. आणि त्यानंतर मग ही डाळ आपलं झाकण लावून घ्यायचं.
झाकण लावून अजून थोडंसं पाणी वाढवलं कारण की मला थोडं कमी वाटत होतं. तर मग इथं आता आपण झाकण लावून देऊ आणि नंतर मग 3 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या. 3 शिट्ट्यानंतर आपण कुकर परत उघडू आणि नंतर भाजी एकदा चेक करू. आता इथं 3 शिट्ट्या होऊ देऊ आणि त्यानंतर आपण भाजी चेक करूया. इथं शिट्ट्या व्हायला लागल्या माझ्या, बघू शकता तुम्ही. हे बघा शिट्ट्या झाल्या आहेत. 3 शिट्ट्या मी घेऊन घेतल्या. त्यानंतर मग हवा काढली आणि हवा नाही काढली आणि त्यानंतर मग लगेच हवा नाही काढायची, थोडा वेळ राहू द्यायचं आणि मग हवा काढायची. आता चेक करून घेऊ आपण की डाळ शिजली का नाही. पण माझी डाळ बरोबर शिजली आहे. अगर डाळ नाही शिजली तर तुम्ही एक शिट्टी अजून घेऊ शकता. पण माझी बघा डाळ मस्तपैकी 3 शिट्टींवर होऊन गेलेली. आता इथं पाहिजे तर तुम्ही सार थोडंसं पाणी वाढवू शकता, अगर तुम्हाला जास्त सार पाहिजे असेल तर. पण मी तेवढं सार टाकते. त्यानंतर मग कोथिंबीर आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकेन. जास्त नाही टाकायचं कारण आपण आधीच डाळ टाकलेली म्हणून थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर मग थोडंसं पाणी वाटेल तर सोडायचं, नाही तर मग नाही टाकलं तरी चालेल, पण मला अशी घट्ट चांगली लागते. तर मी आता एक थोडीशी उकळ घेऊन घेईल भाजीला आणि मग नंतर गॅस बंद करेन. आता मी इथं गॅस चालू केलं आणि एक उकळ घेईल आणि नंतर मग गॅस बंद करून देईल, कारण की अशीच घट्ट छान लागते भाजी, जास्त पातळ बी जास्त रस्स्यावाली पण ती चांगली लागत नाही, ही अशी छान लागते. आता तुम्ही बघू शकता इथं माझी उकळायला लागली भाजी आणि मी गॅस बंद केला आणि आता सर्व करायला आपली भाजी तयार आहे. म्हणजे खूप छान झालेली भाजी आणि खूप टेस्टी पण झाली. आमच्या घरात सगळ्यांना आवडली, माझ्या सासऱ्यांना जास्त आवडली, त्यांना खूप आवडली भाजी, तर ते त्यांना खूप आवडली ही भाजी. आता ही बघा इथं आपली भाजी तयार आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी उकळ बी फुटलेला आहे. आणि इथं तुम्ही पाहिजे तर गरम गरम या थोडीशी थंड होऊ देऊ आणि नंतर मग सर्व केलं तरी चालेल. पण जेवढी गरम गरम तुम्ही खाणार तेवढी चांगली लागेल. आता इथं मी गॅस बंद करून दिलेला आहे आणि मस्तपैकी इथं आपली भाजी तयार आहे आणि डाळी बी मस्तपैकी शिजून गेलेली अगदी. मग चला मग आता सर्व करूया की. आता इथं मी खात्यांचा ताट घेतला, त्याच्यात मी एका साईडला खिचडी घेतलेली, मी खिचडी भात पण केला होता आणि एका साईडला भाजी घेतली.
भाजी सर्व केली आणि त्यानंतर मग पोळ्या घेतल्या. मी पोळ्याच केलेल्या होत्या. तुम्ही पोळींबरोबर, भाकरबरोबर, ज्वारीची भाकरबरोबर, तांदळाची भाकरबरोबर या पराठ्यांबरोबर, कशाबरोबर पण ही भाजी खाऊ शकता. पांढरा भात असतो त्याच्याबरोबर पण तुम्ही ही भाजी खाऊ शकता. खूप छान लागते आणि टेस्टी लागते. अगदी सोप्या पद्धतीने आणि टेस्टी. तुम्ही म्हणताना तोंडाची अगर चव बदलवायची असेल तर ही भाजी नक्की करून खा, करून बघा आणि कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अगदी सोप्या पद्धतीची. तर ही माझी अळूच्या पानांची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.